शंभर टक्के तानाजी सावंत खोटं बोलत आहे. परवा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल. एकवीस टीएमसीच्या बद्दलच आपण सर्व माहिती लोकांना त्या ठिकाणी दिलेली आहे. दोन हजार एकोणीस साली उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये सीना कोळेगावमध्ये आणण्यासाठी जो बोगदा होता, त्या बोगद्याचं काम आपण ऐंशी टक्के पूर्ण केलेलं होतं. एक वर्षात ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं गरजेचं होतं, परंतु आज साडेचार वर्ष झालं तरी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि ह्याची सर्व जबाबदारी आपले पालकमंत्री तानाजी सावंत यांची आहे. त्यांच्या निष्क्रियतेमुळे हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. ते प्रत्येक भाषणामध्ये काय सांगतायत की मी साडेबारा हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शंभर टक्के तानाजी सावंत खोटं बोलत आहे हे मी जबाबदारीने सांगतोय. एकवीस टीएमसीची आपली योजना आहे, त्यातलं साठ टीएमसी मर्यादितच पाणी आपण लवादाने आपल्याला उचलायला परवानगी दिलेली आहे, सरकारने परमिशन दिलेली आहे. आणि अशी परिस्थिती असताना भविष्यामध्ये राहिलेलं सोळा सतरा टीएमसी पाणी आपल्याला जर लवादाने मंजुरी दिली, सरकारने मंजुरी दिली, तर त्या प्रकल्पाची किंमत बारा हजार कोटी रुपये होते. एवढंच त्या प्रशासकीय या मान्यतेची अर्थ होतो, तो निधी नाही. आणि म्हणून आपल्या या प्रकल्पावर आतापर्यंत फक्त तीन हजार कोटी रुपये खर्च झालेले असताना, एक वर्षात पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येत असताना आज साडेचार वर्ष झालं पाणी आलेलं नाही. आणि साडेबारा हजार कोटी रुपयाचा जो निधी हा मागताय ती प्रकल्पाची किंमत आहे, निधी नाही, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.